बाळासाहेब खर्डेकर प्रज्ञाशोध परीक्षा उत्साहात. चौथीचे दोनशे चव्वेचाळीस तर सातवीच्या एकशे अठ्ठावीस परीक्षार्थींनी दिली निवड परीक्षा. शालेय जीवनातच स्पर्धा परीक्षेची पूर्वतयारी व्हावी या उद्देशाने जिल्हा परिषद कोल्हापूर इयत्ता चौथी व इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांची बाळासाहेब खर्डेकर प्रज्ञाशोध चाळणी परीक्षा रविवार दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी शिरोळ तालुक्यातील पद्माराजे विद्यालय शिरोळ येथील परीक्षा केंद्रावर सुरळीत पार पडली. परीक्षा केंद्रावर कामकाजाचे निरीक्षण करण्यासाठी निरीक्षक म्हणून जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विस्तार अधिकारी सौ रत्नप्रभा दबडे उपस्थित होत्या. वर्षभर विद्यार्थी व वर्ग शिक्षकांनी मेहनत घेऊन तयारी केलेली होती. दरम्यान निवड परीक्षेतील उच्चतम गुण मिळवणाऱ्या परीक्षार्थ्यांचा सन्मान जिल्हास्तरावर केला जाणार आहे. इयत्ता चौथीच्या केंद्रावर मराठी माध्यम दोनशे पाच व एकोणचाळीस उर्दू माध्यम असे एकूण दोनशे चव्वेचाळीस परीक्षार्थींनी तर इयत्ता सातवीच्या केंद्रावर एकशे दोन मराठी माध्यम व सव्वीस उर्दू माध्यम असे एकूण एकशे अठ्ठावीस परीक्षार्थींनी परीक्षा दिली. गटविकास अधिकारी नारायण घोलप, गटशिक्षण अधिकारी सौ भारती कोळी, परीक्षा विभाग प्रमुख अनिल ओमासे, शिक्षण विस्तार अधिकारी दीपक कामत, एन व्ही पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली इयत्ता सातवीचे केंद्र संचालक देवदत्त नारायण कुंभार व इयत्ता चौथीचे केंद्र संचालक शहानूर बहाब कमाल शहा, परीक्षा सहाय्यक सुरेश पांदारे, अण्णा मुंडे, यशवंत पेठे यांच्यासह सर्व केंद्रप्रमुख, केंद्र समन्वयक, कार्यालयीन स्टाफ, मुख्याध्यापक, शिक्षकवृंदांचे प्रज्ञाशोध निवड परीक्षा पार पाडण्यासाठी सहकार्य लाभले. उर्दू विद्यामंदिर अब्दुललाट शाळेतील इयत्ता चौथीची विद्यार्थिनी कुमारी सना फारुख मुल्ला हिचा उजवा हात फ्रॅक्चर होऊन तिने लेखनिकाच्या साहाय्याने पद्माराजे विद्यालय शिरोळ ताल येथील परीक्षा केंद्रावर परीक्षा दिली. जिल्हा परिषदेच्या मार्फत घेण्यात येणाऱ्या बाळासाहेब खर्डेकर परीक्षेतील बैठक व्यवस्था लोकसेवा आयोगाच्या धर्तीनुसार बेंचवर स्टिकरने नंबर चिटकवले होते. एक वेगळाच अनुभव परीक्षार्थ्यांना आला. जिल्ह्यातील पहिलाच प्रयोग शिरोळ तालुक्यातील पद्माराजे विद्यालयातील केंद्रावर करण्यात आला. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमली.